भारत सरकारने ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंमलबजावणी नियम 2023 अंतर्गत कार्बन क्रेडिट संकल्पना सुरू केल्याबाबत निवेदन जय जिनेंद्र फाउंडेशन या संस्थेच्या वतीने देण्यात आले. अंतिम संस्काराने होळी यासाठी लाकडीऐवजी गोकास्थांचा वापर केल्यास कार्बनचे प्रमाण कमी होऊन पर्यावरण स्वच्छ राखण्यासाठी मदत होईल असे आढळून आले आहे. शिवाय झाडांची कत्तल कमी होईल. स्वच्छ सुंदर हिरवेगार महाराष्ट्र ही संकल्पना संपूर्ण स्वरूपात येईल. याकरता जय जिनेंद्र फाउंडेशन या संस्थेने संपूर्ण महाराष्ट्रात गोकाष्ठचा वापर करावा म्हणून चळवळ उभी केली. गोशाळेच्या क्लस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गोकाष्ठचे उत्पादन सुरू केले असून या गोकाष्ठमुळे संपूर्ण महाराष्ट्रात हजारो झाडांची हानी थांबेल. कार्बन क्रेडिट संकल्पना राबवण्यासाठी मदत होईल. या अनुषंगाने आपल्या कार्यक्षेत्रातील नगरपरिषद, नगरपंचायतीमध्ये सदरची संकल्पना राबवावी आणि योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून पर्यावरणाचे संतुलन राखण्यास मदत होईल, असे निवेदन जय जिनेंद्र फाउंडेशनच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले आहे.
नमस्कार, मी Ketan Shah, animal welfare officer, प्राणी क्लेश प्रतिबंधक समिती सदस्य, सोलापूर जिल्हा. दिनांक 13 रोजी सोलापूरचे नवीन आयुक्त श्री ओंबासे साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे की सोलापुरात जेवढ्या स्मशानभूमी आहेत त्यामध्ये गाईच्या गौऱ्यापासून अंतिम विधी, अंतिम संस्कार व्हावे, जेणेकरून झाडतोड, झाडीच्या कतली होणार नाहीत आणि पर्यावरणपूर्वक अंतिम संस्कार होतील. अनेक गोशाळाला इन्कमचं साधनसुद्धा होईल. सध्या 100 गोसेवक रोज कतलीला जाणाऱ्या गाड्या पकडून ते गोवंश वाचवण्याचा प्रयत्न करतात व ते सर्व गोवंश गोशाळेत सांभाळलं जातं. सर्व जनावरे भाकड असतात, त्यांच्यातनं इन्कम काय होत नसते. परंतु ह्या जर शेणाच्या गौऱ्या किंवा Gokastha जर अंतिम संस्कारला वापरलं तर त्यांनासुद्धा आधार मिळेल आणि भाकड गोवंशला सुद्धा लोकं सांभाळतील आणि शेतकरीसुद्धा कसाईला किंवा कत्तलखान्याला ते जनावर विकणार नाही. असे अनेक फायदे जर होतील आणि त्यामुळं अंतिम संस्कारालासुद्धा चालना मिळेल आणि लोकं सवय लागेल, अशी तो विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडला. आणि तसं सरकारचं एक परिपत्रकसुद्धा आहे की जेणेकरून सर्व महानगरपालिकांना त्यांनी आदेश दिलेले आहेत की हे तुम्ही सर्वीकडं चालू करावे, पण पाठपुरावा होत नाही आहे. त्यामुळं आम्ही ॲनिमल वेलफेअर ऑफिसर निमित्त आम्ही सर्व गोसेवक भेटायला गेलो होतो व त्याच्यानंतर तो विषय मांडला आणि तो आयुक्तांनी अत्यंत आतुरतेने ते उचलला विषय आणि डायरेक्ट आम्हाला सांगितलं की तुम्ही कारंजे साहेबांना भेटा व जे काय तुमचं म्हणणं आहे, तुम्ही सोलापूर महानगरपालिकेकडनं काय अपेक्षा करता ते सांगा, त्या संपूर्ण अपेक्षा पूर्ण करू. हा विषय चांगला आहे, मलाही आवडलेला आहे. म्हणून प्रत्येक स्मशानामध्ये आम्ही बोर्ड लावून तिथं कॉन्टॅक्ट नंबर पण देणार आहे. जे जे गौऱ्या पुरू शकतील किंवा Gokastha पुरू शकतील त्यांचे सगळ्यांचे फोन नंबर आम्ही देऊन ते प्रथा चालू करायचा विचार करतो आहे. त्याचप्रमाणे पाळीव प्राणी आणि पक्षी किंवा रस्त्यावरचे पाळीव प्राणी, रस्त्यावर फिरणारे प्राणी आणि पक्षी ज्यांच्या अंतिम संस्काराची महानगरपालिकेची कुठलीच सोय नाही आहे, त्यांच्या अंतिम संस्कारासाठी एखादी विद्युत दाहिनी किंवा अंतिम संस्काराचं स्पेशल स्मशान किंवा अशी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून पाळीव प्राण्यांचे शेवटचा अंत शेवटचा चांगला होईल. आणि ते कारण की ज्याचे घरात वर्षानुवर्ष ते पाळीव प्राणी राहिलेला असतो आणि त्यांना कुठेतरी खड्डा करून पुरायची पाळी येते आणि दुसऱ्या दिवशी ते खड्डा उकरला जातो आणि कुत्रे त्याची चिरफाड करतात. त्याच्याऐवजी जर अंतिम विधी जर ह्याच्यामध्ये विद्युत दाहिनीमध्ये झाली तर उत्कृष्ट आहे. आणि बऱ्याच तुम्ही विद्युत दाहिन्या आता CSR फंडातनं केलेल्या आहेत, तसं एखादा CSR fund आणून तुम्ही जर अंतिम संस्कारासाठी प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या अंतिम संस्काराची व्यवस्था केली तर तोसुद्धा विषय आम्ही आदरणीय कारंजे साहेबांसोबत डिस्कस करून ते करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.